मुंबईच्या नॅशनल पार्कमध्ये 54 बिबट्यांची नोंद. एक बिबट्या तर थेट वसईपर्यंत पोहोचला. 33 ठिकाणी कॅमेरा ट्रॅपनं केली बिबट्यांची नोंद. महाराष्ट्र वनविभागाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या व्यापक कॅमेरा ट्रॅप सर्वेक्षणात मुंबईच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि लगतच्या परिसरात 54 बिबट्यांची नोंद करण्यात आली आहे. यातूनच या शहरातील माणसं आणि बिबट्यांच्या अनोख्या सहजीवनाची कहाणी देखील अधोरेखित झाली आहे. उद्यान, आरे मिल्क कॉलनी परिसर आणि तुंगारेश्वर अभयारण्यामध्ये करण्यात आलेलं हे एक सर्वेक्षण फेब्रुवारी ते जून 2024 दरम्यान पार पडलं. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरात 57 ठिकाणी आणि तुंगारेश्वर परिसरात 33 ठिकाणी कॅमेरा ट्रॅप लावण्यात आले होते. या संपूर्ण अभ्यासात वन विभागाचे कर्मचारी सक्रियपणे सहभागी झाले आणि त्यांच्या क्षमता बांधणीसाठी विशेष प्रशिक्षण सत्रेही आयोजित करण्यात आली होती. अभ्यासादरम्यान एक विशेष घटना नोंदवली गेली, ज्यातून मुंबईकर बिबट्यांना तोंड द्यावे लागत असलेल्या आव्हानांची सुद्धा कल्पना येऊ शकते. प्रथम तुंगारेश्वर अभयारण्य परिसरात आढळलेला एक नर बिबट्या सुमारे 9 किलोमीटर अंतर पार करून घनदाट मानवी वस्त्या, महामार्ग आणि रेल्वे मार्ग ओलांडून वसई किल्ल्यापर्यंत पोहोचला. या घटनेतून या बिबट्यांची परिस्थितीशी जुळवून घेण्याच्या क्षमता दिसून येतात. या अभ्यासात संशोधनाबरोबरच क्षमता बांधणीवर सुद्धा भर देण्यात आला आणि 50हून अधिक वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष फील्डवर तंत्रज्ञान वापराचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. या प्रशिक्षणामुळे भविष्यातील अभ्यास स्थानिक पातळीवर देखील होऊ शकणार आहे. या संदर्भात नॅशनल पार्कच्या वनसंरक्षक आणि संचालक अनिता पाटील म्हणतात, इतक्या दाट लोकवस्तीच्या या शहरात या देखण्या बिबट्यांचं सातत्यपूर्ण अस्तित्व म्हणजे निसर्गाच्या अप्रतिम लवचिकतेचं अतुलनीय उदाहरण आहे. या प्राण्यांचा अधिवास असलेली अशी मरुद्यानं जपणं किती महत्त्वाचं आहे हेच या अभ्यासातून अधोरेखित होतं. अशा शास्त्रीय पाहण्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण यातून वन्यजीवांच्या अस्तित्वाची अचूक माहिती तर मिळतेच, परंतु त्याचबरोबर त्यांच्या संवर्धनासाठी प्रभावी उपाययोजना राबवण्यासही मोठी मदत होते, असं त्या म्हणाल्या. मुंबईसारख्या दाट लोकवस्तीच्या मध्यावधी भागात असलेल्या या राष्ट्रीय उद्यानात इतक्या मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या असणं ही नक्कीच लक्ष वेधून घेणारी बाब आहे. त्यामुळे शहराच्या ठिकाणी असणाऱ्या या उद्यानांचं संवर्धन करणं आणि त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा.